ओके. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, मी शिरूर तालुक्यातील जांबूत या गावी आलो आहे आणि आज या ठिकाणी तुम्हाला एक जबरदस्त रिझल्ट्स तुम्हाला एक दाखवणार आहे, सांगणार पण आहे. तर अ, आपल्या टीममधले incoming T C leader Santosh Jagtap sir स्वतः त्यांच्या शेतातला रिझल्ट ते स्वतः सांगतील. सर.
अ, नमस्कार, मी संतोष जगताप. मी माय लाईफस्टाईल या कंपनीमध्ये काम करीत आहे आणि मी माय लाईफस्टाईलचं इंडिया ग्रो ब्रँडचं ग्रो मॅजिक आणि भुअस्त्र हे दोन प्रोडक्ट वापरलेले आहेत. आणि त्या प्रोडक्टबद्दल <clears throat> विषय सांगायचं झालं तर या ऊसाची कमीत कमी त्रेचाळीस ते पंचेचाळीस कांडीपर्यंत ऊस गेलेला आहे आणि जाड <clears throat> जाडी जाडी पण भरपूर झालेली आहे याची. आणि
वर.
साधारण एका ऊसाची ऊसाचे वजन कमीत कमी पाच ते सहा किलो पाच ते सहा किलो झालेले आहे आणि रिझल्ट एकदम जबरदस्त आलेला आहे. साधारण हा ऊस एक बारा ते तेराच महिन्याचा झालेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी वापरण्यास काही हरकत नाही.